माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता की हॉटेल जयशंकर आणि या ठिकाणचा चिवडा खूप प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर शेंगदाण्याची चटणी जी सोलापूर या ठिकाणी प्रसिद्ध आहे ती इथं भरपूर प्रमाणामध्ये तयार होते. बघू शकता केवढा मोठा यांचा हा वटवृक्ष झालेला आहे आता छोट्याशा हॉटेलचा. सगळी सुरुवात आपण बघूया, चला आपण आज जाऊया. अगदी हायवे लगतच रोड टचच हे हॉटेल आहे.
ॲट पोस्ट लांबोटी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
थोडंसं सांगा.
चालेल. हा कुंदा म्हणून फेमस आहे. हा तसं बघायला गेलं तर हा बेळगावचा कुंदा म्हणून भरपूर फेमस आहे. पण बेळगावचा कुंदा हा जास्त गोड आणि तो घट्ट असतो, एकदम चिकट असतो.
बर,
त्यामुळं हा कुंदा आपण असा पातळ असतो आणि जास्त गोड कमी गोड असतो. म्हणजे आपला डायबिटीजवाला पेशंटसुद्धा हा कुंदा खाऊ शकतो. आणि आपण दिवसाला ना साधारण एक तीनशे किलोपर्यंत कुंदा रोज विकतो.
ओके. आणि आता किती बनतोय हा?
हा बनतोय तो आत्ता एक पन्नास किलो कुंदा बनतोय.
ओके. आणि किती वेळ लागतोय कुंदा बनायला?
कुंदा म्हणाला साधारण एक तासभर लागतो.
एक तास दूध किती
हो. चार लिटरपासून एक किलो कुंदा बनतो. साधारण आपल्याला दिवसाला बाराशे बाराशे लिटर हे दूध लागतं. बाराशे लिटरपासून हा तीनशे किलो कुंदा रोज बनतो. ए सो अगं त्याचं बघा,
तुझं पॅकिंग आहे?
हे पाव किलोचं पॅकिंग आहे.
किती रुपयाला आहे?
हे सत्तर रुपयाला आहे.
सत्तर रुपये पाव किलो.
हो, सत्तर रुपये पाव.
काय स्पेशालिटी आपल्या चटणीची या आणि कसं बनते?
ही आता आपण साधारण उकळाव ह्याला सुरुवातीचं प भाजून शेंगदाणे घ्यावं लागतात.
बर
भाजून शेंगदाणे घेतल्यानंतर त्याला आपण जे आहे त्यात भाजल्यामुळं काय होतं, बारीक रेती जी आहे ते आतमध्ये जात असते. तर ती बारीक रेती बाहेर काढावं लागते, नाहीतर च चटणी अशी ती माती खाल्ल्यासारखी लागते, कचकच लागते.
बर.
त्यासाठी पहिली प्रोसेस ही आहे की त्यातली पूर्ण माती काढणे आणि त्याच्यावरचं जे टरफल असतं ते काढून घेणे. त्यामुळं आणि त्यातले जे खराब जे शेंगदाणे असतात ते बाजूला, कडवट शेंगदाणे जे असतात ते बाजूला काढणे. त्यामुळं काय होतं की म्हणजे चटणी खराब लागत नाही खाताना आणि कडवट पण लागत नाही. तर ते चटणी बनवल्यानंतर त्याला उकळात कुटून उक ही बनवावं लागतं चटणी. उकळात कुटवल्यानंतर साधारण एक एक पंचवीस किलो चटणी बनवायला साधारण एक पाच दहा मिनिटाचा वेळ घेते एक चटणी. त्याला भरपूर वेळ चटणी चालू द्यावं लागते आणि मग फायनल प्रोडक्ट हे त्यात लसूण आणि बिगर लसणाची पण मिळते, विथ लसूण सुद्धा मिळते. बिगर लसूण आणि तिखट आणि मीठ, फक्त हे तीन प्रोडक्ट, कुठले प्रिझर्वेटिव्ह नसतात, काय नसते. आणि साधारण तीन महिने शेंगा चटणीला काय होत नाही. हा जो चिवडा जो आहे हा ब हा सु लांबोटी मका चिवडा नावाने फेमस असलेला मक्याचा चिवडा स्पेशल. आणि याची सुरुवात आमच्या आजी आणि आजोबांनी एक छोट्या छोट्या प्र प्रयोग करून बनवलेला हा फायनल प्रोडक्ट आहे. साधारण म्हणजे मीठ किती लागतं, मसाला किती लागतो, कोणता मसाला किती प्रमाणात टाकला पाहिजे, असं सगळं ट्राय करून हा फायनल प्रोडक्ट बनवलेला आणि प्रचंड प्रसिद्ध असलेला आणि आमचा फेमस असलेला हाच तो मक्याचा चिवडा.
काय काय करताय जरा प्रोसेस?
अ, काय नाही, मका मका जो असते आपली मका, भाजलेली मका असते, त्याला ती तळून घेऊन त्यात अ, तिखट, मीठ, साखर आणि मला आपला जो स्पेशल मसाला आहे तो टाकून हा फायनल प्रोडक्ट बनवला जातो. अ, सुरुवातीला आपण हे आपलं बिगर नावाच्या अ, प्लास्टिकमध्ये देत होतो, तर चा त्यामुळं लोकांना कळत नव्हता की ओरिजिनल कोणता आणि डुप्लिकेट कोणता. तर त्यासाठी आपण स्वतः हा पॅकेजिंग नवीन पॅकेजिंगमध्ये आलेलो आहे आणि दिवसाला साधारण आपण एक हजार किलोपर्यंत चिवडा हा पॅक करून विकत असतो. आणि आता नवीन अ, आपण आता अ, बाहेरसुद्धा आता द्यायला चालू केलेलं आहे, म्हणजे विक्रीसाठी विक्रीसाठी आपण द्यायला चालू केलेलं आहे. आणि आता साधारण आपण नायट्रोजन फिलिंग पॅकेजिंग चालू केलेली आहे, ज्यामुळं चिवडा हा पहिला तीन महिने राहायचा तो त्याला साधारण पाच महिन्यापर्यंत त्याला काय होत नाही. आणि अ, त्यामुळं प्रोडक्टची शेल्फ लाईफ पण वाढते आणि प्रोडक्ट चुरा पण होत नाही जास्त.
किती दिवस टिकतात आहे?
हे आता साधारण चार महिन्यापर्यंत काय होत नाही. हा हा आपला स्पेशल रेग्युलर चहा, कुंदा चहा वेगळा आहे.
हां.
हा वीस रुपयाला एक कुंदा चहा आहे. हाच तो कुंदा चहा.
हम्म, हम्म. दोन आहे.
नाही नाही, हा फुलच आहे.
फुलच आहे. मोठा वापरता तुम्ही.
अ, ते ब- सुरुवातीला पासूनच ते स्टाईल आणि जरा हलवता हलवा लागतो ना कुंदा वेगळण्यासाठी, नाही मिक्स करण्याकरता ते हलवा लागतं त्यास.
स्टाईल आहे का तिथे? हां हां हां, मिक्स करण्यासाठी. चहा स्पेशल इथं बनतोय. इथं चहा बनायला लागला आता आणि यामध्येच जो ते इथं तयार होणारा कुंदा आहे तो घातला जातोय स्पेशली. तर किती वेळ असा चहा बनत राहतोय? सकाळी किती वाजता चालू होतोय?
सकाळी नाही, चोवीस तास चालू असतं हॉटेल.
चोवीस तास चालू आहे.
हो.
तुम्ही बनवता?
हो, एकोणीसशे ब्याण्णवपासून मी येतो हॉटेलमध्ये कामाला.
बर, एकोणीसशे ब्याण्णव पासून या ठिकाणी आहे.
तेव्हापासून, हो, तेव्हापासून मी लहानपणापासून हॉटेलमध्ये.
लहानपणापासून.
हो.
तयार तर चहा तयार झालेला आहे, बघू शकताय. आणि डायरेक्ट आता ओतला जातो इकडं. हे बघ, एवढे कप आहेत भरलेले.
बघा किती मोठ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी चहा खपतोय आणि पूर्ण असं पूर्ण रिफिल होत राहते सारखं, चोवीस तास हे चालूच आहे. हायवेला असल्यामुळे नेहमी गर्दी असते या ठिकाणी. चहा आता मोठ्या क्वांटिटीमध्ये भरला जातोय. अगदी पातेलच त्यांनी उचललेलं आहे गरम गरम आणि डायरेक्ट गॅसवर इथं चहा भरला जातोय.
मी पंधरा वर्षापासून या हॉटेलला येतोय. इथला चिवडा असेल, भाकरवडी असेल, कुंदा चहा, कॉफी हे आवडते मला, त्यासाठी मी येतो इथं. कायम सोलापूरला जाताना मी इथं थांबतो.
चिवडा एक नंबर आहे इथं. भाकरवाडी, कुंदा चहा, पुरी भाजी एक नंबर. आम्ही भरपूर दिवसापासून येत आहोत.
शेंगा चटणीबरोबरच आपल्याकडं जवस चटणी, कारळ चटणी, लसूण चटणी, खोबरा चटणी, तीळ चटणी आणि आमचा सोलापुरी स्पेशल हा काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला हा सुद्धा भेटतो. आणि आपल्या सोलापूर स्पेशल ज्वारीच्या बाजरी कडक कडक भाकरी आणि बाजरीच्या कडक भाकरी, ज्वारीच्या आणि बाजरीच्या कडक भाकरी असतात.
किती रुपयाला?
साठ रुपयाला असतात, पाच भाकरी असतात कडक. ह्या भाकरी तीन महिने साधारण काय होत नाहीत भाकरी. स्वीट आयटम स्वीट आयटममध्ये सुद्धा आपला कुंदा, कलाकंद, मलाई बर्फी आणि का काजू कतली, शेंगा लाडू, तीळ लाडू, डिंक लाडू हे सगळे आपले तुपातले बनलेले प पदार्थ आहेत. आता आपले सर्व प्रोडक्ट जसं चिवडा असेल, शेंगा चटणी असेल, सोलापूरची कडक भाकरी असेल किंवा आपले वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे असतील, तर हे सुद्धा आता आपल्याला घरपोच मागवता येईल. त्यासाठी आपले W W dot Jaishankar Lamboti dot com या नावे वेबसाईट आहे किंवा eight six eight six six eight nine four nine four या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला सुद्धा मेसेज करू शकता. ते आपण पूर्ण देशभरात कुठेही घरपोच सेवा देतो. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे ॲट पोस्ट लांबोटी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझं नाव रुद्राक्ष तानाजी खताळ, हॉटेल जयशंकर लांबोटी. हॉटेल जयशंकरची सुरुवात ही आमच्या आजी आणि आजोबांनी एकोणीसशे सत्तरच्या दुष्काळामध्ये एका रस्त्याच्या कडेला छोट्याशा झोपडीपासून सुरुवात केलेली. ते आता साधारण तीन हॉटेल झालेले आहेत आणि तिन्ही हॉटेलला पण डेलीचा फुटफॉल एक दहा हजारचा फुटफॉल आहे डेलीचा. तर अशा प्रकारे सुरुवात आमच्या आजी आजोबांनी भरपूर एक अशा छोट्याशा झोपडीपासून एकदम एकदम गरीब परिस्थिती असताना, जेव्हा स्वतःला खायला नसताना त्यावेळेसच एका एका चुलीवर एक मोडके कप असं मोडके कप बशीमध्ये आणि एका भांड्यामध्ये चहाचा व्यवसाय चालू केलेला. तो आता पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर महाराष्ट्राच्या आजूबाजूला असणारे चार पाच राज्यांमध्ये हा पूर्ण हॉटेल व्यवसाय वाढलेला आहे. आणि आम्ही आता तिसरी पिढी आहे. आम्ही सुद्धा आणि आमच्या घरातले प्रत्येकजण, आमचे काका असतील, आमचे काकू असतील, आमची मम्मी असेल, आम्ही घरातले प्रत्येकजण चार भाऊ असे घरातले प्रत्येकजण आम्ही हा हॉटेल व्यवसायच बघतो. आणि आता भरपूर महाराष्ट्रभर नाही तर पूर्ण देशभर प्रसिद्ध झाला म्हणाला लांबोटी चिवडा आणि शेंगा चटणी म्हणायला काय हरकत नाही.
तर लांबोटी काय गावाचं नाव आहे का इथल्या?
हो, लांबोटी हे एक आमच्या गावाचं नाव आहे. सुरुवातीला आमच्या लांबोटीला चोर लांबोटी म्हणून ओळखली जायचं.
बर, का?
त्या चोर लांबोटी असं कारण की हा इथं एस टीचा एस टी थांबण्याचा स्पॉट होता आणि एस टी थांबल्यामुळं की भरपूर माणसं एस टीतनं उतरायचे, त्यामुळं आणि ड्रायव्हर लोक हे ते असल्यामुळं, रस्ता हायवे असल्यामुळं ड्रायव्हर लोकांची चोरी मारी इथं भरपूर व्हायची.
बर बर
त्यामुळं आणि समोर साईडला आपल्या इथं पूल होता. पावसाळ्यामध्ये ब्रिजवरून पाणी गेलं की ट्रकवाले थांबायचे भरपूर, दोन तीन दिवस थांबायचे. त्यावेळेस ते चोऱ्या माऱ्या होत होत्या, त्यामुळं ते चोर लांबोटी म्हणून ओळखलं जायचं.
बर
पण आता ह्याच लांबोटीला लांबोटी चिवडा आणि शेंगा चटणी आणि हॉटेल जयशंकर म्हणून पूर्ण आता द- देशभर ओळखलं जातं.
बर आता काय काय मिळतं आपल्या इथं?
आपल्या इथं आता पूर्ण जेवण असू द्या, आपला चहा फेमस सगळ्यात जास्त, आणि चहानंतर लांबोटी चिवडा, शेंगा चटणी आणि बाकीचं कुंदा चहा म्हणून आता आम्ही आमच्या तिसऱ्या पिढीने नवीन इनोव्हेशन केलेलं आहे चहामध्ये, कुंदा चहा आणि जेवण आणि नाश्त्यामध्ये पुरी भाजी, मिसळपाव, डोसा, उत्तप्पा, वडापाव हे आपले सगळं मिळत होतं.
ओके, तर लांबोटीचा चिवडा बरेच वर्ष ऐकत होतो, आता टेस्ट करणार आहे मी. बघू शकता इथं चिवडा तयार झालेला आहे. कली कांदा पण दिलेला आहे आणि लिंबू पिळायचा आहे याच्यावर. खूपच मस्त आहे, जास्त तिखट नाही आहे मित्रांनो, गोड आहे आणि शेंगदाणे वगैरे पण भरपूर घातले आहेत, व्यवस्थित तळलेले आहेत आणि मेकिंग कसं होतंय आपण बघितलेलं आहे. मस्त आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि या ठिकाणी कुंदा पण आलेला आहे, याच ठिकाणी तयार होतो हा कुंदा. काजू घातलेले आहेत. जसं त्यांनी सांगितलं तसं थोडासा पातळ एवढा मोठा ग्लास का, तर ते सांगताय तसं मिक्स करून प्रॉपर प्यावं लागतंय, त्यासाठी मोठा ग्लास आहे. बघा याच्यामध्ये कुंदा घात. वा, मी तर पहिल्यांदाच पिला, बासुंदी चहा पिला होता, पण कुंदा चहा पहिल्यांदाच पिलेला आहे.